आपल्या महाराष्ट्रामध्ये असं एक गाव आहे जिथं गणेशोत्सवादरम्यान कोणत्याही घरामध्ये गणपती मूर्ती बसवली जात नाही आणि इथल्या गावातल्या मंदिरामध्ये जाऊन सर्वजण गणेशोत्सव साजरा करतात. असं हे वैशिष्ट्यपूर्ण गाव पाहण्यासाठी आणि तिथल्या गजाननाचं दर्शन घेण्यासाठी आपण आज आलोय सातारा जिल्ह्यातील अंगापूर वंदनच्या श्री आत्मगजाननाच्या दर्शनाला. चांगभलं मंडळी, मी कौस्तुभ आणि स्वागत आहे तुमचं Tirthatan या आपल्या यूट्यूब वाहिनीत. या अंगापूरच्या आत्मगजाननाची अशी आख्यायिका सांगितली जाते की सुवर्णकार समाजाचा व्यक्ती हा मोरगावच्या मयुरेश्वराचा निस्सीम भक्त होता. तो दरवेळेस श्री मयुरेश्वराच्या मोरगावची वारी करे, पण कालांतरानं त्याला जाणं शक्य झालं नाही, म्हणून त्यानं गणरायाला साकडं घातलं की त्यानं त्याच्या गावी यावं, म्हणून गणराया हे अंगापूर येथं वास्तव्यास आले आणि आजही अंगापूर येथे श्री आत्मगजाननाची स्वयंभू मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. भद्रोत्सव म्हणजे काय, तर सुवर्णकार समाजाच्या व्यक्तीच्या डोक्यावरती एक मातीचं मडकं दिलं जातं, त्याला भद्रपात्र किंवा भद असं म्हणलं जातं आणि त्यामध्ये विस्तू हा फुलवला जातो आणि त्यामध्ये भाविक हे धूप टाकत असतात आणि हे मडकं कितीही गरम झालं तरी त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही, हा दैवी चमत्कार मानला जातो. आणि या यात्रेदरम्यान गावातील युवक गळ्यामध्ये शंकेश्वराच्या फुलाची माळ घालून पंचक्रोशीतील ठराविक देवतांना पाणी घालण्यासाठी जातात आणि त्यांच्या हातामध्ये दोऱ्याने गुंडाळलेले एक पितळचे किंवा तांब्याचा गडू असतो आणि त्या लोकांना दोरेकरी असं म्हणलं जातं. म्हणून इथं गणपती बाप्पा मोरयाच्या ऐवजी मोरया म्हणा दोरया असं जयघोष केला जातो. मंदिराला चारी बाजूनं तटबंदी आहे, एका गडीप्रमाणे हे मंदिर भासतं आणि इथं भाविकांना राहण्यासाठी याच तटबंदीमध्ये देवडे देखील आहेत. हे गजाननाचं मंदिराचं शिखर आहे आणि त्याच्या शेजारी हे शंभू महादेवाचं मंदिर आहे.
हे तेच अंगापूर गाव आहे जिथं कृष्णाजीच्या डोहामध्ये समर्थ रामदासांना अंगलाई देवी आणि श्रीरामाची मूर्ती सापडली, ज्याचे त्यांनी श्रीरामाची मूर्तीची स्थापना ही चाफळमध्ये तर अंगलाई देवीच्या मूर्तीची स्थापना ही सज्जनगडावरती केली. इथंच शिवनाथाचं देखील जागृत देवस्थान आहे. याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अगोदर आलेला आहे.
मंदिराच्या बाहेर हे श्री वीर हनुमानाचं मंदिर आहे.
अशा ह्या वैशिष्ट्यपूर्ण अंगापूर वंदनच्या आत्मगजाननाच्या दर्शनाला तुम्ही एकदा नक्की या. तुर्तास तरी इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशा नवीन देवस्थानी. तोपर्यंत मोरया म्हणा दोरया.